Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
काल 32,000 बोगस मतदारांची नोंद झालेली आहे. या संदर्भात आज सुनावणी ठेवण्यात आलेली आहे. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांनी प्रशासनाकडे मागणी केली होती की जे सुनावणीकरिता मतदार या ठिकाणी येणार आहेत त्यांची नाश्ता, जेवण, पिण्याचं पाणी आणि रोज भत्ता साधारण 500 रुपये या सर्वांची सोय प्रशासनाने करावी. या बाबतीत आज प्रशासनाकडून काय सोय केली गेली?
आपण सध्या इथे त्यांना पाण्याची व्यवस्था केली आहे, बसण्याची जागा केली आहे आणि एवढा वेळ आपण त्यांना थांबवतच नाही आहे. जसे ते येत आहेत तसंच त्यांना बाहेर म्हणजे त्यांची सुनावणी घेऊन लगेचच त्यांना तात्काळ मोकळं केलं जातं. त्याच्यामुळे त्यांना त्यांचा जास्त वेळ इथे जात नाही आहे. मोस्टली ही सासवड शहरातली माणसं आहेत जे मतदार आहेत, तर त्याच्यामुळे लवकरात लवकर त्यांना कसं आम्हाला हे करता येईल तसं आपण सुनावणी घेऊन लगेच त्यांना हे करतो, जाण्यास सांगतो.
ग्रामीण भागातून देखील बहुतांश मतदार या ठिकाणी आलेले आहेत, त्यांची गैरसोय झालेली आहे का? आम्ही मागाशी बघितलं, एक ज्येष्ठ महिला होत्या, त्यांना चक्कर आली होती का तर अन्न नाही मिळालेलं, पाणी नाही आहे या ठिकाणी. अशा पद्धतीच्या तक्रारी मतदार करतायत, नागरिक करतायत. या बाबतीत काय म्हणा?
नाही, त्यांनी वरती आमच्याकडे तर अशी काहीच तक्रार नाही आली आहे. जर तुम्हाला आली असेल किंवा त्या जर आल्या असतील इकडे तर आम्ही नक्कीच त्यांना मदत करू.
प्रशासनाकडून ॲम्ब्युलन्स म्हणा किंवा वैद्यकीय अधिकारी म्हणा या बाबतीत कोणतीही सोय केली गेलेली नाही अशी देखील मतदारांकडून तक्रार केली जाते.
नाही, आमच्या लेवलला आम्ही सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत तशी, म्हणजे लॉ अँड ऑर्डरची म्हणा किंवा इतर कोणत्या गोष्टी आहेत, वैद्यकीय किंवा हे सर्वांना सांगून ठेवलं.
काय वाटतं, आज संपूर्ण सुनावणी पूर्ण होईल का 32,000 मतदारांची?
आता ऑलमोस्ट सगळं म्हणजे जेवढी जणं आली आहेत ते पटापटा त्यांच्या आपण सुनावणी हो संपत आहे.
संपत आहे. एकंदरीत काय असेही काही मतदार आहेत की ज्यांच्या नोंदीच नाही आहेत कुठे, पण त्यांना नोटीस गेलेली आहे. काही मतदारांना नोटीस गेलेली नाही आहे परंतु त्यांची दुबार नाव आहेत. असा एक संभ्रम अवस्था आहे. नेमकं काय म्हणाल, प्रशासनाच्या वतीने ही जी नोटीस पाठवली गेली या बाबतीत काही संभ्रम अवस्था होती का?
ज्याच्यामध्ये आम्हाला वरतून जो डाटा आला आहे म्हणजे इलेक्शन कमिशनकडून, तर त्याच्यानुसार तेवढ्यांनाच आम्ही नोटीस काढलेल्या आहेत. आणि त्याच्यानुसार जर कोणाला नोटीस घेतल्या नसेल आणि ती लोकं तरी आले असतील, ज्यांच्याकडे नोटीस पोहोचल्या नाही आहेत आणि ती लोकं पण आले असतील तरी त्यांचं आपण डिटेल लिहून घेतो आणि त्यांना कुठे कुठल्या मतदारसंघात कुठल्या मतदार ह्याच्यात ठेवायचं ते आपण सही करून.
ह्याच दिवशी होणार आहे का?
काय म्हणता?
हे जे नावं आहेत ना, हे नावं नाही आली त्यांची, त्यांना नोटीस गेल्या.
हा, त्यांना मी आत्ताच आपण घेतो त्यांची पण.
काल दुपारी साधारण 2:30 ते 3च्या दरम्यान पुरंदर तहसीलदार यांनी एक परिपत्रक जारी केलं. ते तडकाफडकी परिपत्रक जाहीर झालं आणि असं सांगण्यात आलं की संबंधित जे गाव आहेत, ज्या ठिकाणी BLOज आहेत किंवा ग्रामसेवक आहेत, तलाठी आहेत, यांच्याशी संपर्क करा, या ठिकाणी येऊ नका. हे जे परिपत्रक जारी झालं यामुळं मोठ्या प्रमाणावरती चर्चेला उधाण आलं, संभ्रमावस्था निर्माण झाली. या बाबतीत काय म्हणाल?
नाही, परिपत्रक ते ह्याच्यासाठी काढलेलं की मोठ्या प्रमाणावर इथे येऊ नये मोठ्या संख्येने आणि BLO आणि आपले जे ग्रामसेवक आहेत किंवा तलाठी आहेत हे ग्रामपातळीवरती ते व्हेरीफाय करून घेतील आणि त्याच्यानंतर आपण डिसिजन तसा घेऊ त्यांचा रिपोर्ट आल्यावरती, अहवाल आल्यावर.